गोव्यातील सत्तरी तालुक्यातील नागवे गावामध्ये सोमवारी वनमाणूस म्हणजेच ग्रे स्लेंडर लॉरिसचं रेस्क्यू करण्यात आलं. वाळपाई जिल्ह्यात असलेल्या नागवे गावामध्ये वर्षा परवार या मुलीला सोमवार दिनांक आठ एप्रिल रोजी रात्री सात आठच्या दरम्यान घराच्या मागे वनमानव कंपाऊंडवर बसलेलं दिसलं होतं. याविषयीची माहिती तिने तिची आई चंद्रावती परवार आणि भाऊ रामकृष्ण परवार यांना दिली. भावाने याबाबतची माहिती वाळपाईतील ॲनिमल रेस्क्यू स्क्वॉडला कळवली आणि या स्क्वॉडचे प्रदीप गौंडळकर आणि अमृत सिंग हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. गावातील वयस्कर माणसांकडून अनेकदा या प्राण्याविषयी चांगल्या वाईट गोष्टी ऐकायला मिळतात. रेस्क्यू पथक घटनास्थळी पोहोचेपर्यंत गावकऱ्यांनी या प्राण्याची हळदी कुंकू आणि फुलं वाहून पूजा देखील केली होती. वन विभागाला याबाबत माहिती कळवण्यात आल्यानंतर स्थानिक वनपरिक्षेत्र अधिकारी श्यामसुंदर गावस यांनी या ग्रे स्लेंडर लॉरिसला तात्काळ जंगलामध्ये सोडून द्यायला सांगितलं. त्याप्रमाणे wildlife रेस्क्यू स्क्वॉडचे विनोद सावंत आणि विशांत गावकर यांनी या संकटग्रस्त प्राण्याचे रेस्क्यू करत त्याला जंगल अधिवासात मुक्त केलं.
प्रदीपजी, तुमी हेज्या पयलीं केन्ना रेस्क्यू केला
ना सर, हांव फर्स्ट टायमूच केला.
हो फर्स्ट टायम तुमी केला.
हय, फर्स्ट टायमूच केला.
आनी हेच्या हो जो आसा पळय तो शेड्यूल वनान येता कायद्यान तेका.
हय सर. हय हय.
आनी सांगूंक सोदता की हो प्राणी जो आहा हो एकदम शांत स्वभाव, बाकीच्या माकडां सारको असो उडी मारपी असो न्हू, एकदम स्लो चलपी.
हय सर.
आनी हो नॉक्टर्नल, नॉक्टर्नल म्हणजे रातच्या टायमार एक्टीव आसता.
हां.
आता GreySlenderLoris म्हणजे काय? तर GreySlenderLoris हा साधारण माणसासारखा दिसणारा प्राणी असल्यामुळे त्याला वनमाणूस किंवा वनमानव असं म्हटलं जातं. लॉरिडे कुळातील हा प्राणी उपोष्णकटिबंधीय आणि उष्णकटिबंधीय कोरड्या जंगलात तसेच आर्द्र सखल प्रदेशात आढळतो. भारत आणि श्रीलंकेमध्ये आढळणारा हा प्राणी अतिशय भित्रा, लाजरा आणि शांत असतो. लाजरा असल्यामुळेच त्याला लाजवंती असंही म्हटलं जातं. साधारण पाच ते दहा इंच लांबीचा आणि मोठे डोळे असलेला हा प्राणी नॉक्टर्नल म्हणजेच निशाचर असतो. दक्षिण भारतातील पश्चिम घाटामध्ये मुख्य अधिवास असणाऱ्या या प्राण्याला अधिवासाचे नुकसान, शिकार तसेच तस्करीचाही धोका आहे. हा प्राणी सर्वभक्षक असून किडे, पक्ष्यांची अंडी, पाली हे त्याचं आवडतं खाद्य. भारतीय वन्यजीव कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत शेड्यूल एक मध्ये येणारी ही प्रजात आहे. I U C एनच्या यादीमध्ये नष्टप्राय वर्गात मोडणाऱ्या या प्रजातीला कायद्यानुसार सर्वोच्च पातळीचं संरक्षण देण्यात आले. जवळजवळ नष्ट होण्याच्या मार्गावर असलेल्या GreySlenderLoris किंवा लाजवंतीला संरक्षण आणि संवर्धनाची नितांत गरज आहे.